हमारे पास ये चीज बरोबर लाय.
ये.
आज काय बनवते एसके नवीन घरात?
त्या दिवशी ना, म्हणजे परवा पण चतुर्थी होती आणि मध्ये फक्त एक शुक्रवार आला, तर तो पण आमचा उपवासाचाच असतो, पण अं, आज शनिवार परत उपवास.
हा, तेव्हा पण उपास उपास असतो. हे कोणता रेसिपी आहे रे बेटा? आता आहे तुपामध्ये फ्राय. मी एवढा मोठा म्हणजे ना पाच सहा वर्ष आले, पण बाबांकडे कधीच मी अजूनपर्यंत एक रुपया नाही घेतला. एवढं घराबिरा सर्व केलं, घर पण घेतलं, सर्व घेतलं, आम्ही एक रुपया नाही घेतला. पण पप्पांना समजलं का ह्यांनी वॉशिंग मशीन नाही घेतली, फ्रीज नाही घेतलं, टी व्ही नाही घेतलाय. तर ना एवढं सर्व केलं, पण पोरांनी एक रुपया पण मागितलं तरी मला पप्पांनी पहिल्यांदा घरी येऊन पैसे दिले. मी पप्पांना बोललो, पप्पा पैसे नका देऊ, तुम्हाला काय वस्तू घ्यायची ते घ्या.
त्यांना असं
काका आवाज आहे जोरात. ठेव ठेव. अरे व्हेरी गुड. अजून पण ना घरचे जे सामान बाकी आहे अजून आम्ही आणतच चाललो थोडं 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 करत करत गाडीमध्येच. तर आज बाबूचा कप आता आत्या आलेली आहे कोमल.
भांडे ते सगळे लग्नात तरी भांडे.
काय बेटा आज पुलाव कसा वाटतं तुला मग?
असा अँगल घेतला तर अजून भारी येईल बघा ना.
हो. अजून पण ना घरचे जे सामान बाकी आहे अजून आम्ही आणतच चाललो थोडं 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 करत करत गाडीमध्येच. तर आज बाबूचा कपाट आणलाय आणि सो आम्ही काल परवा शॉपिंग केली ती ती एवढी मस्त शॉपिंग केली, कुठनं केली त्याची रील येणार आहे, तर लवकर बघा. त्याच्यामध्ये मी ना डब्बे आणि त्या झाडांना पाणी मारायचं पण घेतलेलं आहे. आज तुळस दुरू तुळस बिळस सर्व आणायचं आहे आपल्याला, तर तुम्हाला बघायला भेटणार आहे कंटिन्यू ब्लॉगमध्ये. सो नाईस सपोर्ट भेटतो तुमचा, असाच सपोर्ट राहून द्या. सो घरच्यांचा तर सपोर्ट आहेच आपल्यासोबत आणि तुमचा पण आहे. Thanks so much, let's go. बघा एवढं सामान काढलं आणि ह्याचं कवर ना मी निघताना चेन तुटली, त्याची चेन बसून येऊया. तर पहिले हे सामान एवढं शिफ्ट करूया. आणि मी ना एवढं सामान शिफ्ट करून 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 ना माझं साडेसात आठ किलोचं वजन कमी झालं आहे. म्हणजे फक्त सामान शिफ्ट म्हणजे नाही, ते खानापिना काहीच लक्ष नव्हतं, डाईट सर्व बंद आहे, सर्व गोष्टी बंद आहे जिमच्या. तर आता मंड्याचं जिम पण चालू आहे. तर आजचा वार आहे तो म्हणजे सॅटर्डे, आज पण उपास, म्हणजे संडेपासून थोडंसं नॉनव्हेज खाईल आणि मग मंडेपासून जिम चालू करूया आपण. तर आता नेऊया आपण हे घरी. तर आता कसं नाही ते तुम्हाला व्हिडिओ काढायला कोण नाही माझ्यासोबत, आणि तुम्हाला दाखवलं असतं. तर कंटिन्यू. आज लागलेले आहे आमच्या घरात फॅन, दिसत किती मस्त इथे बंद आहे.
वाव, आणि आम्ही सामान घेऊन आलेलो आहे सॉरी सर.
हे बघा रिमोटवर चालतं बघा, चालू करतो आता बघा. चालू ए चालू.
वाव, ये बाबू, टू टू फॅन, दो दो फॅन, किती फॅन आहे?
टीव्ही पण लावला, छोटूचा टीव्ही.
हो हो हो.
बाबू.
बरं नाही, सोनाला बरं नाहीये, गरम झाले म्हणून ब्लॉग नाही काढले.
सो गाईस काय आलं, छोटी फॅन बंद करा, ले विमान आहे. तर काय आलं गाईस, या फॅनचा रिमोट नाही चालत आहे, या फॅनचा चालतोय. तर आता त्याला बोलूया आपण फॅनवाल्याला. आणि सोरूला लागली बिचारीला नजर. सोरू इकडे बा, सोरू बाबू इकडे बघ शरू. दोन दिवस एवढा ताप होता ना, एकशे दोन एकशे तीन ताप होता आणि खोकला थांबत नव्हता. तर डॉक्टरने खोकल्याचे औषध दिली तर जरा बरं वाटायला लागला.
चला तुळस घेऊन जा, खिचडी बनवू आणि पहिले तुळस आणू.
आता भांडी विंडी करायची. आता पहिले ना आपली गाडी चालली आहे तर आपली
पण माझं काय म्हणणं, पहिले गॅलरी साफ करणं, हे पाईप गिफ्ट कसले फेकून ना नसतील लागत
फेकून द्यायची सर्व, ते तोडून फेकतो. आज अख्खी गॅलरी साफ करू आणि आजपासून घर नीट करूया.
त्या पिशव्यांमध्ये.
आणि हे
आणि आज पण आम्ही काय काय शॉपिंग केलेली ती दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने.
आणि शॉपिंग कुठं केली आपण? याकडनं ना
हा, सूर्या एंटरप्राइजेस कडनं केलेली आहे. तर मी त्याच्यावर नक्कीच रील बनवली, पूर्ण शूट केलं, रील शूट केलं आहे, कसं काय कसं काय कसं काय.
होलसेल.
तर मस्त मस्त प्रोडक्ट्स असतात त्यांच्याकडे, सगळ्या वस्तू असतात घरातल्या, ए टू झेड असतात, स्पोर्ट्समधल्या सगळं काय मिळेल.
आणि ना आणि ना बाबू ना बाबू बरं नसले ना आमच्या दोघांकडे राहायच्या जागी असं आईकडे असं बिचारे आई त्याला रात्रभर ना सांभाळत होते आणि सर्व गावाला होते, पण आईचं मनच नाही आलं गावाला जायचं, कारण का बाबू एवढा आजारी होता, ताप होता रात्रभर आईच्या मांडीवर होता.
म्हणून सगळे गावाला गेले.
मी पण छोट्यापणी असायचं ना, मला बरं नसायचं ना तर आईकडेच असायचो दिवसभर. तसं सेम बाबू आजीकडे. आणि शरू आईन जरा मस्त सांभाळला.
येस,
आणि आता परत एकदा ना आम्ही औषध दिले तर बरं वाटतंय जरासा, तर तरी खेळतो नाही तर ना पाण्याचे कुठे होता ना तीन चार चार cover
हे बघ, two three four five six.
आयला आल्या आयला
मला माहिती तुम्ही तुम्हाला मागवणार नाही, कारण तुम्ही असे घालत नाही, तुम्हाला आवडत नाही. मागच्या वेळेस मागवले त्याची इज्जतच नाही केली तुम्ही, कपर मागवले म्हणून मी सगळे.
नाही ते मीच बोललो नको मागू, कारण का आता घोड्या दिसतं ना मागे पसारा, कारण त्याचा सर्व साफ होणार आहे. कारण का आता मी एकदा ना गॅलरीतला अख्खा पसारा काढून देतो आणि फेकून देऊया आपण आणि नीट घर एकदम साफसफाईला. सोफा म्हणे मी या साईडला लावला आता.
चल आता आता पटकन म्हणून ते माझ्या नवऱ्यासाठी खिचडी. उपवास या महिन्यातले आलेत ना तुमचे?
हा ना, उपास उपासल्या नाही महिन्यात
बिचाऱ्यांनी माझे सपोर्ट म्हणजे मला बाबूमुळे नाही करता येते, म्हणून माझ्या वटचे पण उपवास त्यांनीच केले. तर खूप वाईट वाटतं. ठीक आहे, जेव्हा पण बाबूची फिडिंग बंद होईल तेव्हा माझे उपवास स्टार्ट करणार माझ्या नवऱ्यासोबत फिर से, और फिर से हमारी लाईफ सुरू करेंगे अच्छी वाली.
कुछ नाही होता होता.
आणि आम्हाला भरपूर जण कमेंट करतात की नॉनव्हेज तुम्ही घरी बनवता. आम्ही इथे नाही बनवलं, तिकडे जुन्या घरी जाऊन बनवलं होतं.
आणि इथे म्हणू शकतो कारण का इथे
इथे म्हणू शकतो, कारण फक्त आम्ही ना सेकंड हँड घर एकतर पहिले पण जे राहायचे त्यांनी पण होम केलेलं आहे आणि आम्ही अजून होम नाही केला कारण मुहूर्त नाही आहे.
आपण
आता डायरेक्ट आम्हाला ना नवरात्रीनंतर मुहूर्त आहे दिवाळीमध्ये, पण तेव्हा आम्ही तरी पण होम करून घेणार. तर ब्राह्मण बोलले तुम्ही आता खाऊ शकतात, मग होम केल्यानंतर परत चाळीस दिवस बंद.
पंचेचाळीस दिवस बंद, घरात पण बाहेर पण नाही खायचं बाबा, असं कसं हो मी तर अजून सुटावेल.
हां, नाही नाही घरात नाही करायचं, मला वाटतं बाहेर खाऊ शकतो असं काहीतरी.
बघू चल आज काय बनवते एस के नवीन घरात.
त्या दिवशी ना म्हणजे परवा पण चतुर्थी होती आणि मध्ये फक्त एक शुक्रवार आला, तर तो पण आमचा उपवासाचाच असतो, पण आज शनिवार परत उपवास.
हा तेव्हा पण उपास उपास असतो
तर आज परत खिचडी आणि रताळे फ्राय करायला.
मग.
म्हणजे आता तुम्हाला जसे मला असं वाटतं नवीन घरात आल्यापासून उपवासाचे आयटम बघायला भेटतात.
हा ना, लय उपास झाले हा माझे, खरंच होते या महिन्यामध्ये.
तू दे ना मोबाईल.
तेल आणि रताळ्याचा काहीतरी बनवते एस के मध्ये तुम्हाला. रताळे का बटाटे रे?
खूप आहे.
हा तू
ही खिचडी बनवते.
आधी
खिचडी बनवते. मला नाही आवडत खिचडी पासून मला ना एलर्जी आहे.
माहिती आहे, पण आता काय करणार, वेगवेगळं काहीतरी.
रताळ आहे, चला मी रताळी खाईन.
रताळे तुम्हाला बाबूला ह्याच्यामध्ये फ्राय करून देईल तुपामध्ये.
आणि गाईज ना बघा अजून ना पीओपीचे ना हे प्लास्टिक कलरचा बाकी कलर लागेल म्हणून ना सेफ्टीसाठी लावलेला ते काढायचं आहे. आणि हा किचन एसकेचा कलर आहे काय चॉईस किचनचा मस्त आहे.
कसं आहे
आणि इथे काय लागणार ते सिट्टी काय बोलतो याला, चिमणी.
चिमणी.
मी सिट्टीच बोलतो चिमणीला कधी पण. चिमणी बाकी आहे. आणि आणि ना हे ग्लास आहे ना, हे इथे लाईट पेटली ना तर इथपर्यंत यायला पाहिजे ना, तर ह्याच्यासाठी ही काचेची मागवली आहे.
अरे फॅन लावा ना एकदम.
ॲडजस्ट फॅन. तर गाईज जुन्या घरचा ॲक्वागार्ड आहे ना तो इथे फिट केला आपला मस्त की आणलेला मी. असा बटन चालू करायचा आणि बस की बटन वाजेल तर एक हांडा भरून घ्यायचा रोज पहिला. भरला का तिने?
आता तुम्ही कसं चालू करायचं मला शिकवेल तर भरेल ना मी.
हे कोणता रेसिपी आहे रे बेटा? रताळे तुपामध्ये फ्राय कटिंग करून.
फ्राय
मला हे लय आवडलं एसकेने ना, हे फ्लिपकार्टवर मागवलं ना.
थोडंसं हा हे आणि चॉपर
चॉपर चॉपर नको दाखवू असं काय, लोक मारतील ना. चॉपर म्हणजे चॉपर म्हणजे चॉपर मिनिंग म्हणजे काय हेलिकॉप्टरचा चॉपर नाही, चाकू चाकू
कुठे गेलं चॉपर? नाईफ
मराठी शब्द बोलायचे
सॉरी चाकू.
चाकू. आणि हा बघा सोरू काय करते रे बाबू इकडे? बरं नाही तरी पण आवाज आहे बाबू काकाला, काका आवाज आहे जोरात बोल बाबा, बोल बोल दादा बोल मम्मा. हा तर बाबू बघा इथे आवाज देत बसले खालती लोकांना. गॅलरी लावायची पण मनच ना गॅलरी लावायचा. गॅलरीचा शो अक्का आहे ह्याच्यावर ओपनवर. काय शरू बोलतो आता बाबूच ना काय आलं शरू? बस बस लोक झोपले, लोकांना ते फसलाय.
तर यांनी पण आता मस्तपैकी देवाची पूजा केलेली आहे. हनुमान देव आणले ते असं मस्त वाटतं एकदम देवाऱ्यामध्ये.
लय भारी आहे.
मग ना बजरंगबली आम्ही त्या दिवशी घेऊन आलो.
बजरंगबली घरात असले ना काहीच घाबरायचं नाही.
बाबू खूप घाबरतो ना, त्यासाठी मी शोधत होती. आणि इकडे बघा पूर्ण अरेंज झालेलं. मगाशी पूर्ण जरा हे नव्हतं, क्लीन नव्हतं. आणि आम्ही ॲक्वा गाडी त्या आतमध्ये बसून घेतलंय टेक.
थोडं हे मागे घेतले, पुढे घ्यायचं ते पोर्शनचा त्याचा मेन आशीर्वाद.
नाही राहून दे ते चालेल, राहून दे. मेन गणपती बाप्पा पुढे असतात, बरोबर आहे. माग आहे मागे टाकतात काय नका आलो गण. तर बघा ना मी काय आयडिया केली याच्यामध्ये ना, ॲक्वागार्डसाठी एक बनवून घेतलेलं असं, म्हणजे आतमध्ये ॲक्वागार्ड आहे, लाईट बंद केला दिसणार पण नाही आतमध्ये काय काय नाही. आणि याच्यामधून आम्ही हांडा भरून ठेवतो इथं पितळाचा, मग तो पाहिजे त्याचा पाणी लागेल ते असं घेतो. आणि इथे
बरोबर सर्व देव तर झाले आपल्याकडे.
वाव वन टू
अबे बस ठेव, बस ठेव तिकडे. सुरू सुरू बस ठेव, बस हे सुरू बस ठेव, बस बस ठेव तिकडे अशी बस ठेव, ठेव तिकडे बस.
बस ठेव, बस ठेव, ठेव ठेव. अरे व्हेरी गुड.
आणि ही जे खाली वॉर्डरोब केलेत ना युनिट, टीव्ही युनिट, हा कोणाचा आयडिया होती नक्की सांगा.
एसकेची खूप मस्त एसकेची आयडिया होती.
मला फोन आला.
सर्व चांगलं झालं, सर्वांचा सपोर्ट भेटला ना, घराची शोभा येते ना ती आलेली आहे.
हॅलो,
हा ठेव तिकडे, ठेव ठेव. पण आता छोटा पोरगा एवढं नीट घर नाही राहणार, पण मोठा झाल्यावर ना आम्ही तरी परत घर बनवूया.
हा बोला ना ताई.
तर झाला आता आमचा आवरून आणि मला रताळी दिलते, तर रताळी मी आता बोललो आता नको खायला, तर एसकेने बनवून दिलते.
आज
इथे बाबूच्या काही गाड्या, अरे बघ, आपला ब्लॉगला ऑटोमॅटिक लागला, त्याला माहिती काय.
सोडा बघते आम्ही सध्या, आता बोली दोन तीन महिने चालेल,
सध्या दिवस खराब आहे, पैसे संपलेले आहे, तर अजून दोन चार जणांचे पैसे बाकी आहे.
पण मस्त वाटतं का बाबूलाच ना काय.
टीव्ही छोटा आहे, हा बेडरूमचा टीव्ही आमचा जुनावाला सध्या इथे लावलाय. आणि तुम्हाला सांगतो, पकड इथे पकड मला, पकड ना.
अरे तेवढ्या किती जवळ दिसेल ना.
तर गाईजला म्हणजे एवढा मोठा म्हणजे ना पाच सहा वर्ष आले, पण बाबांकडनं कधीच मी अजूनपर्यंत एक रुपया नाही घेतला. एवढं घराबिरा सर्व केलं, घर पण घेतलं, सर्व घेतलं, आम्ही एक रुपया नाही घेतला. पण पप्पांना समजलं का ह्यांनी वॉशिंग मशीन नाही घेतली, फ्रीज नाही घेतलं, टी व्ही नाही घेतलाय, तर ना एवढं सर्व केलं, पण पोराने एक रुपया पण मागितलं तरी मला पप्पांनी पहिल्यांदा घरी येऊन पैसे दिले. मी पप्पांना बोललो, पप्पा पैसे नका देऊ, तुम्हाला काय वस्तू घ्यायची ते घ्या. तर पप्पा हा त्यांना आवडतं असं टी व्ही मोठं, सर्व मोठं मोठं गेलं आवडतं, washing machine, T V, fridge.
त्यांना असं आवडतात भारी भारी वस्तू घेतलेल्या,
ते बोलला मी तुम तुम्हाला मला बोलले पैसे घे, बंडल दिला पैशांचा. मी बोललो नको, तुमच्याकडे ठेवा, आपण दुकानात जाऊ, तुम्ही डायरेक्ट घेऊन द्या आम्हाला, कसं चांगलं वाटेल.
त्यांना घेऊन जाऊ.
पैसे गेला मला छोटा होता तेव्हा घ्यायचं, पण आज लाईफमध्ये असं वाटलं. आणि दीदीला पण समजलं, आमची एक दोन दोन नंबर दीदी आहे, बिचारी तिच्या घरची भांडी, मसाला, हळद सर्व घेऊन आली. आणि एक नंबरची दीदी आहे, तिने बिचारीने काय आणलं माहिती आहे का, मिक्सर आणला. आणि छोटीवाली दीदी ना तिने पण स- भरपूर काय काय आणलं. आणि बिचारीने साफसफाई केली. आमची छोटीवाली दीदी आली ती पूर्ण साफसफाई सर्व केला, सर्वांनी सपोर्ट केला.
सगळ्यांनी सपोर्ट केला.
आणि एसकेच्या मम्मी पप्पांचा माहिती आहे, शुभम पिऊ यांनी तर हा लॅम्प दिलता. आणि एसकेच्या मम्मी पप्पाने तर बघ तो दिला, झुमर दिला.
झुमर. आणि हे बघा काल फॅन आणले ब्लॅक वाले, असं वाटतंय का.
हा काल फॅन आणले, कसे वाटतात ते रिमोटवर आहे बघ असे बघा, बनवेल.
आणि ही फ्रेम बघा, ही आहे ना मस्त शिव छत्रपती शिवाजी महाराज एस के सलूननी.
ही एस के सलूनने दिली आणि जैन
आणि हे दिले हॉर्सवाली, ही यांच्या फ्रेंडनी दिले, जय जयने.
म्हणजे पूर्ण घराला सर्वांची वस्तू लागल्यावर ना घराला जी शोभा येते ना ती आज माहिती आहे.
आपण कोणी कोणी काय gift दिले हा ब्लॉग बनवलाच नाही ना भरपूर.
हा ते जाऊन द्या. आणि परत आता एस केचे काका काकी ते आणि कोण आत्या येणारे सर्वजण, ते नव्हते आले, त्यांना जमलं नाही, तर ते सर्व येणारे.
आत्या पण नाही आली. reaction घेऊया आपण ब्लॉगची.
आता रूम बघून ते पण समजेल कसं त्यांना रूम वाटतो. तर पहिले ह्याच्या अगोदर मी हा, मंदिरात जाऊया.
पहिले मंदिरात जाऊन येऊ, चला पटकन.
बोलणं तर थांबून दे ना, नुसतं मध्ये मध्ये बोलतोय. सोड बोलतोय काय म्हणजे मंदिर माझ्या जाणं मंदिरात जाणं तेच बोलतो ना मी कधीच.
हे कट नाही करायचा का, मी आधीच सांगते. हे बघ, हे असे ना माझ्याशी चिडतात. आणि नाही कट नाही करायचं, कट नाही करायचं, हे टाकायचं.
अरे बघ बोलणं पूर्ण तर होऊन दे ना. मी कधी तर बोलतोय काय चांगलं बोलत होतो, विसरून गेलो माहिती का.
आता बघितलं, हे पण नाही कट करायचं, हे पण नाही कट करायचं.
काहीतरी काय काहीतरी इमोशनल होतं, काहीतरी चांगलं.
हे जर तुम्ही कट केलं ना तर मी हे स्टोरी टाकून देईल का बघा, हे कट केलं तुम्ही.
हा मग ठीक आहे ना, काहीतरी इमोशनल होतं ते बोलत होतो, तर तू बोल असं.
बाबू डॅडा मला कसे ओरडतात
याला बिचाऱ्याला नजर लागलेली, बरं नव्हतं.
म्हणून दोन तीन दिवस ना ब्लॉगच नाही काढले.
चार दोन चार दिवस ताप आलेले सर्वजण, आता ठीक आहे.
बाबू राहून दे थोड्या वेळ, राहून दे, राहून दे. वन थांबा, टू
बाबू नको हात लावू. हा वन टू थ्री. बाबा अजून कुठे आहे तुझी गाडी?
फोर. त्याला मजा आली ठेवलेली. घ्या खपल्या दाक्या गाड्या.
आईला
नाही हसूच नका, हसूच नका.
नको ना ठेव तिकडे.
ठेव बाबू, ठेव आपल्या जागे, नका ओरडू नका, बरं नाही माय बाबू. हा ठेव बाबू नीटा.
युट्यूब ब्लॉग लागला ते बघ, चायनीज सामान आणलेलं ते बघ, तेच लागला बघा.
वा हा आहे बघा कालचा ब्लॉग.
चायनीज सामान आणलेलं दिसतंय पिशवीमध्ये आणि बघ ते मसाले बिसाले सर्व. आणि
सगळे
आता हत्या आलेली आहे कोमलची.
लग्नात कुठे भांडे घेतलेली तुला?
मला आलते ना एक दोन gift काका मम्मीने वगैरे सेट दिले होते, तसं इथे ठेवले.
अच्छा अच्छा, हा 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 हा.
आणि बाकी आम्ही घेऊन आलो एक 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 एक.
म्हणजे काही जे पण येईल ना सर्व जरा शॉक होतात, कारण का पंधरा वीस दिवसात एवढं काम सर्व कसं केलं तुम्ही हँडल. पंधरा दिवस वीस पण नाही, गेल्या वीस तारखेला flat भेटलेला, चोवीस तारखेला काम चालू झालं आणि पाच तारखेपर्यंत flat is ready. सर्व शॉक. सो मेहनत केली ती, चांगलं झालं. तुम्हाला पण असे कॉन्टॅक्ट भेटत जाईल. आणि अजून त्यातले बाकी काय काय बघा, इकडचा वॉर्डरोब बाकी आहे पूर्ण, परत इकडे एक एस केचा मेकअप बॉक्स बाकी आहे, ते पण तिला सरप्राईज देणार आहे मी, ते तुम्हाला नंतर दाखवेल.
फटका तेच मागे.
आज एस केने बनवली आहे. एस के बघ व्हिडिओमध्ये काय भारी दिसतो ज्या आईला जेवण वरून.
हो ना,
सॉरी, आज पुलाव बनवते एस के. सो शनिवार आहे आणि पुलाव बनवून जाऊया मंदिरात, मटकन दर्शन करून येऊया. काय बेटा आज पुलाव कसा वाटतं तुला मग?
असा अँगल घेतला तर अजून भारी येईल बघा ना.
हो असं पण हे जरासं मागचं ना भांडी आहे, लोकांना वाटेल पैशाला बोलेल नाही तर असं.
हे सगळं ठेवलेलं नाही आहेत म्हणजे मसाले बिसाले अजून आपण ते
त्याला पाण्याचा ग्लास किती भारी ठेवलाय.
आता वापरायला पाणी घ्यायचं ना जेवणाला, तिकडे जायची गरज नाही.
हा भारी डोकं लावलं असते, मस्त किचन केलंय. Wow nice kitchen.
अजून करायचं, अजून खूप काय काय मागवायचंय.
अजून अजून इकडची लाईट बाकी आहे, इकडची लाईट पण आहे, पण ती कधी येईल माहिती आहे का?
छोटे छोटे झाडं मागवायचे.
कधी सांग ती लाईट?
कोणती मागवते खाली पण
नाही ना याच्यात लाईट, हे बघ बॉक्स खोललं लाईट आहे आतमध्ये.
ती नाही. आम्ही दोघी मावशी लय जोरात कट्टी घेणार.
लय जोरात कशी घेणार अशी?
कट्टी कशी घेतात? आम्हाला माऊ बोलले का आम्ही तुझ्या पूजेच्या दिवशी येणार हेल्प करायला,
हा माझे बाबा.
आणि काय कुठे गायब झाले
नाही आले.
आणि
अरे ओबीसीचं करायचं होतं ना चिवचं, परत मग
ट्रान्सपरंट.
पण छान वाटते कुठे, खरंच मस्त वाटते.
हम्म.
तरी ह्याच्या आतमध्ये काच टाकली नाही, लाकडाच्या मग खालती उजड आहे, ते सांगितलं
हा त्यांनी त्यांनी
हा,
काचेची,
केलं, त्यांना मला काचेच सांगितलं त्यांना.
मध्ये ना.
हा, मध्ये काचेची लाईट असती ना.
हा खाली पण भरपूर वस्तू आहे.
पण ते तो बोलला काचा टाकेल ना फुटली बिटली तर परत भांड्याने
ओ my God, coffee beans.
कुठे?
तसं काय नाही, हे पण चांगलं दिसतं.
ते पण स्टारबक्सचे साधे सुधे
अरे छान दिसतंय, मस्त वाटतंय.
अरे बापरे.
म्हणून मला मला
कोणाला पाणी
मग जास्त उजेड उजेड वाटेल ना तसं.
मला
हा.
तर लाचच्या मध्ये आहे का लाचच्या मध्ये पण मजा नाही येणार मग टाकली तर.
बरोबर आहे. पाण्याचं जास्त ट्रान्सपरंट
तर ब्लॅक
आपण फिल्टर
एकदम.
पण जिजू हे काय?
म्हणत होतो
फिल्टर नाही घेतला
जिजू
ते
तो, घरचा आला काढून घेऊन.
ॲक्वागार्ड.
खुशीची.
ए नाही, मी नाही.
तू आणि
कॅप्शन मध्ये काय लिहायचं?
नाही, तू आणि खुशी.
ये ना अनबॉक्सिंग मध्ये.
फोटो निकालो कॅप्शन मध्ये टाकायचं.
अनबॉक्सिंग एवढं काय नाही आणलं अनबॉक्सिंग.
सोन्याचं आहे.
आधी आयडिया कोणाची ते सांग, मग सांगते काय असेल.
नाही, मम्मीची.
म्हणजे इथे आहे का नाही ती वस्तू?
नाही नाही, हे नाही, राहून दे.
असेल तर तुझ्या कपाटात.
या ना पटापट.
कपाटात
आतमध्ये कुठे ठेवली असेल तर.
काय
सोना आहे काय
लॉकर दिलं काय?
गेस कर, गेस कर.
हे बघ, ती किचन मध्ये येऊ.
कपाटामधलं ना, किचन मध्ये
Recipe blog.
Recipe blog.
पोळपाट लाटणं.
तो घाबरला.
खोल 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 खोल.
चला अंगात गाडी आली माझ्या ओरिजिनल.
चपाती
तुला चपाती बनवायला त्रास नको म्हणून खोलता
आता हे समार कर ना.
तिथं बघ नको.
हा काका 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 तेच म्हणत होते, म्हणजे रोटी मेकर पीठ मळायचं. म्हटलं नको बाबा, तुमच्याकडे असेल तर काय गॅरंटी नाही आपल्याला.
पण माझ्याकडे सोहम पाटलात होतं, पण आता हेच यूज करणार, टेन्शन नको.
पण आता तेच भेटलंय.
इथं आता फ्रेम नाही लावला तर काय
नाही, पिहूच्या लग्नात होतं ऍक्च्युली हे. अगं तुला जेवण
लावला तर इथं दोनच लावायच्या फ्रेम.
नाही नाही असंच आहे.
हा, हे असं असं ठेवतात.
अगं सांगा, मिक्सर आणला ना तर मी तिला सांगायचं विसरले की त्याच्यामध्ये रोटी मेकर पण
काका हे लाकडं हे ला-
अरे आपल्याला त्यांना मोठा लाईट लावायला.
येतो. हो, ग्रिल सँडविच मेकर ये
मी ओळखलेलं बरोबर. मी
नाही चाहिए हमारे पास.
हे मी बरोबर ओळखलेलं. मी बोलणार होतो सँडविचचा असेल.
ते आमच्या लाईटी लाव ना इथं दोन.
मेरा काम का चीज है रे बाबा.
पहिले खायला
ए चीज नाही ते हमारे पास. बरोबर आहे, नव्हतं आपल्याकडे. हे काय काढलं नाही काय
ए स्वराज
ते हमारे पास ये चीज बरोबर लाय.
ये
ये तू पण ये. ये रे बाबू. हा, करू दे त्याला.
कर.
ए स्वराजला
चलो ये, उभे राहा, उभे राहा.
काय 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 काय
काढत नव्हते.
अंदाज नाही कापले, अण्णा डायरेक्ट तिकडे गेलो.
ते आनंद कशा वाला टाकायचा?
ते कसं लाईट पूर्ण का नाही लागत आहे?
हिरो वरती
लागणार लागणार, हळूहळू गरम झालं.
गरम झाल्यावर नाही काकाचे असेल ना.
हा का?
आपल्या पण असं.
हा, चालू
ना बरं आहे ते मला सँडविच गरम करून खायला लागतात ना त्याच्यामध्ये.
ते गरम झालं लाईट लागत असेल, असंच असेल आपलं.
मागणार पण थांब जरा थोडा वेळ.
अरे संडे को संडे को.
बाहेर
चला सिटी मार्कला, गार्डनला चला.